तयार झाली आपली मेथी, मक्याचं पीठ आणि पनीरपासून बनवलेली टिक्की. चवीला खूप छान लागते आणि पौष्टिक असते. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे मेथी भाजीची टिक्की. तर त्यासाठी इकडे मी 1.5 वाटी मेथी निवडून स्वच्छ करून कापून धुवून घेतलेली आहे. इकडे आहे पनीर, हे आहे ढोबळी मिरची, अर्धी ढोबळी मिरची मी कापून घेतले. एक कांदा घेतला आहे उभा चिरून, मिरची, लसूण, जिरं याचा ठेचा आहे, धना जिरा पावडर, हळद आणि हिंग. इकडे 2 प्रकारची पीठं आहेत. ही आहे लाल मका, लाल मक्याचं पीठ आहे आणि हे आहे बेसन पीठ. तर आपण आता याच्यामध्ये हे सगळं मिक्स करूया आणि टिक्की बनवायला घेऊया. आत्ता पहिल्यांदा घालूया भाजी, सगळंच घालते मी. कांदा, भाजीनंतर पनीर खिसून घेणार आहे, मिरचीचा ठेचा, हळद, सगळे मसाले घालूया आणि पनीर खिसून घेऊया. मेथी पनीर टिक्की चवीला खूप छान लागते आणि आता थंडी पडते आणि थंडीच्या दिवसात मेथीची भाजी खूप मिळते, तर घेऊन यायची आणि असं वेगवेगळे प्रकार बनवायचे. पराठे, मेथीची भजी, मेथीची भाजी, मेथीची टिक्की, मेथीचे पराठे, खूप वेगवेगळे प्रकार करता येतात, ते करायचे. मला मेथी भाजी खूप आवडते आणि मी माझ्या माहेरी गेली होती गावी, तर शेतातली मी ताजी भाजी घेऊन आले. तर आता त्याचं मी हे टिक्क्या बनवत आहे. आता हे मी मिक्स करून घेते. आपण चपातीचं पीठ कसं मळतो घट्ट गोळा, सेम तसाच मळायचा आहे. हे बघा, आता असा घट्ट गोळा झालेला आहे. मी आता तो गोल करून घेणार आणि 1-2 मिनिटासाठी ठेवून देणार. इकडे पीठ मी 5 मिनिटासाठी ठेवलं होतं आणि हे बघा, आता या पिठाचा असा गोळा आपण हातावरती घ्यायचा आणि अशा पातळ पातळ टिक्या बनवायच्या. मेथीची टिक्की पौष्टिक असते आणि त्यात मी मक्याचं पीठ घातलंय, त्यामुळे आणखीन पौष्टिक, चवीलाही तर खूप छान लागते. तर आता मी आपण असं इकडे पॅनमध्ये मी टिक्क्या सोडून घेतलेल्या आहेत. हे बघा, एक एक सोडून घेते. 5 ते 6 टिक्क्या बसतील, जेवढ्या बसतील तेवढ्या सोडायच्या. तर इकडे मी 5 बसवलेले आहेत. या खरपूस तळून घेऊया. आत्ता मी उलटून घेते. हे बघा, मस्त सोनेरी कलर आलेला आहे आणि चवीला तर खूप छान लागतात. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. फ्रेंड्स, मी 2 दिवस गावाला होती ना, त्यामुळे मला जरा थोडासा गावी थंडीचा त्रास झाला आहे, त्यामुळे आवाज तेवढा क्लिअर नाही आहे. हे बघा किती छान दिसत आहेत बघा, आणि चवीला तर खूप छान लागतात. आपली मका आणि मेथी भाजीची टिक्की आहे, चवीला खूप छान लागते, पौष्टिक आहे. तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा असंही छानच लागतात. करून बघा. आता एकदम खरपूस तळून झालेले आहेत, मी काढून घेते आणि सगळ्या टिक्क्या मी याच पद्धतीनं बनवणार आहे. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.